डॉ. babasaheb ambedkar यांचे Who Were The Shudras हे पुस्तक 1948 साली प्रकाशित झाले. या पुस्तकाचा उद्देश भारतीय समाजातील शूद्रांचे मूळ काय होते आणि त्यांना खालच्या पातळीवर का ठेवले गेले, हा प्रश्न स्पष्ट करणे हा होता. पारंपरिक धर्मग्रंथांनुसार शूद्र हे चौथ्या वर्णातील आहेत. पण बाबासाहेबांनी इतिहास, तर्कशास्त्र आणि ग्रंथांच्या संदर्भातून वेगळे प्रतिपादन मांडले. बाबासाहेबांच्या मते शूद्र हे मूळतः आर्य समाजातील एक महत्त्वाचा घटक होते. ते क्षत्रिय वंशाचे योद्धे होते, ज्यांना समाजात प्रतिष्ठा होती. परंतु ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यातील संघर्ष वाढला. धार्मिक विधी करण्याचा अधिकार, वेदाध्ययन आणि यज्ञ करण्याचे अधिकार यावरून वाद निर्माण झाला. या संघर्षात ब्राह्मणांनी शूद्रांचा दर्जा कमी केला आणि त्यांना वेदाध्ययन व यज्ञ करण्यास मनाई केली. या टप्प्यानंतर शूद्रांचे स्थान हळूहळू खालावत गेले आणि पुढे त्यांना वर्णव्यवस्थेच्या सर्वात खालच्या पायरीवर टाकण्यात आले. बाबासाहेबांनी या पुस्तकात ऋग्वेद, महाभारत, मनुस्मृती यांसारख्या प्राचीन ग्रंथांचा अभ्यास करून पुरावे मांडले. त्यांनी दाखवले की शूद्रांविषयी विविध ग्रंथांत विरोधाभासी उल्लेख आहेत. त्यामुळे शूद्रांविषयीची आजची पारंपरिक समज धार्मिक संस्थांनी घडवलेली आहे, ती नैसर्गिक किंवा ईश्वरी नाही. या आधारावर बाबासाहेबांनी सिद्ध केले की शूद्र हे कुठल्याही परकीय जमातीचे नसून भारतीय समाजाचेच मूळ घटक आहेत. या ग्रंथाचे महत्त्व असे की यामुळे जातिव्यवस्था ही शाश्वत किंवा पवित्र नसून ती सत्ता संघर्षातून निर्माण झालेली सामाजिक रचना आहे, हे सिद्ध होते. शूद्रांचे खालचे स्थान हे त्यांच्या जन्मामुळे नव्हते, तर ब्राह्मणांबरोबरच्या राजकीय, धार्मिक संघर्षामुळे आले. त्यामुळे ही व्यवस्था अन्यायकारक आणि बदलण्यासारखी आहे, हे पुस्तक ठामपणे सांगते. Who Were The Shudras हा ग्रंथ समाजशास्त्रीय व ऐतिहासिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा ठरतो. यातून बाबासाहेबांनी दलित व शोषितांच्या मुक्तीसाठी बौद्धिक शस्त्र दिले. आजही हे पुस्तक समाजातील विषमता व अन्याय समजून घेण्यासाठी मार्गदर्शक ठरते.